नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं ते. पाच नंबरचे गुलाबी मोती लागणार आहेत, पाच नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे राणी कलरचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, पाच नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे, सुईवरती दोरावून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. चला तर मग पाहूया हे कसे बनवायचे ते. सुईवरती आठ राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे. प्रमाणे शेवटच्या मोत्यातनं पण सुई काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले हे वर्तुळ घट्ट बसेल. दोऱ्यामध्ये एक गुलाबी मोती आणि सात पांढरे मोती आणि तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, गुलाबी मोती संपल्यानंतर जो पांढरा मोती येतोय त्यातनं वरच्या दिशेने सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणेच इथे आपले तीन पाकळ्यांचे फूल तयार होईल. हे पहा, असे तीन पाकळ्यांचे फूल तयार होईल. सुईवरती सहा पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो खालचा गुलाबी मोती आहे त्यातनं सुई घालायची आणि वरच्या दे या त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. दोऱ्यामध्ये एक गुलाबी मोती, सात पांढरे मोती आणि तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत. तीन गुलाबी मोतीनंतरचा एक पांढरा मोती आहे, त्यातनं सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये सहा पांढरे मोती घेतलेले आहेत आणि हा जो गुलाबी मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. दोऱ्यामध्ये एक गुलाबी मोती, सात पांढरे मोती आणि तीन गुलाबी मोती घालून घेतलेले आहेत. हा पांढरा मोती आहे तीन गुलाबी नंतरचा, त्यातनं वरच्या दिशेने सुई घालायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये सहा पांढरे मोती घेतलेले आहेत. या गुलाबी मोत्यातनं सुई घालायची आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. तर माझ्या तीन पाकळ्या कशा करून झालेल्या आहेत, माझ्या तीन पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता तुम्ही इथे शेवटपर्यंत अशाच पाकळ्या करून घ्या. पुढे काय करायचं मी क दाखवते, मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, माझ्या सर्व पाकळ्या करून झाल्या आहेत. आता मी या मोत्यातनं सुई घालणार आहे.
आणि या मोत्यातनं सुई घालून या तिसऱ्या मोत्यातनं तीन मोत्यानंतर सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, सुई बाहेर काढणार आहे मी. आणि सुईवर आता एक राणी कलरचा मोती घेणार आहे. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. आणि आता काय करणार आहे, या एक दोन तीन मोती सोडायचा आहे आणि या चौथ्या मोत्यातनं सुई घालून इथून बाहेर काढायची सुई. सुईवरती तीन पांढरे आणि तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत. आपण नेहमी हे तीन मोत्यांचं फूल कसं करतो तसं करायचं आहे. हा जो पांढरा मोती आहे तो असा हातात धरायचा आहे आणि वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हे तीन मोत्याचे फूल तयार होईल. हे पहा, सुईवरती दोन मोती घेतलेले आहेत पांढरे. आणि आता आपण काय करणार आहे, हा जो मोती आहे एक दोन तीन चार, या चार मोत्यातनं चौथ्या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे, इथून जाऊन या तिसऱ्या मोत्याच्या चार आणि तीन मोत्याच्या मधनं सुई बाहेर काढायची. एक दोन तीन, या तीन मोत्यातनं सुई घालायची आणि परत एक दोन आणि तीन या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. एक दोन आणि तीन या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती तीन पांढरे आणि तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत. तर काय करायचं आहे, या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे या मोत्यातनं सुई घालायची आणि या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवर एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. एक दोन तीन या मोत्यातनं सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवरती तीन पांढरे आणि तीन गुलाबी मोती घेतलेले आहेत. हा पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवरती दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण परत या मोत्यातनं जाऊन या मोत्यातनं जाऊन या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, इथून एक दोन आणि हा तिसरा मोती, इथनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, इथे तीन पांढरे आणि दोन तीन गुलाबी मोती घेणार आहे. मग पांढऱ्या मोत्यातनं सुई घालून असं फूल तयार होईल. मग परत त्या दोऱ्यामध्ये दोन पांढरे मोती घालायचे आहेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या राणी कलरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत या इथं फिरून येऊन इकडनं सुई बाहेर काढायची. हे जशी स्टेप्स केली तसेच तुम्ही एक दोन तीन चार पाच वेळा करून घ्या. मग सांगते मी पुढे काय करायचं ते. हे पहा, माझं शेवटपर्यंत झालेलं आहे. मी आता या मोत्यातनं खाली जाते आणि गाठ मारून घेते. हे पहा, गाठ मारून घेतली आहे. परत एका दुसऱ्या मोत्यातनं जाते आणि परत एक गाठ मारून घेते. हे पहा, गाठ मारून घेते आणि दोरा कट करून घेते. हे पहा, दोरा कट केलेला आहे. माझं फूल तयार झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला हे फूल किंवा रांगोळी? ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.